नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तहसीलदार कार्यालय दोन ऑक्टोंबरपासून दसऱ्याच्या मुहूर्तावर बी एस एन एलच्या कार्यालयामध्ये. तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख. राधानगरी येथील तहसीलदार कार्यालय दसऱ्याच्या मुहूर्तावर दोन ऑक्टोबर रोजी बी एस एन एल कार्यालयाच्या इमारतीमध्ये सुरू करण्यात येणार असल्याची माहिती राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली. राधानगरी तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीसाठी शासनाने चौदा कोटी निधी दिला असून त्याचे बांधकाम लवकर सुरू करण्यात येणार असल्याने तहसीलदार कार्यालय दसऱ्याच्या मुहूर्तावर दोन ऑक्टोबर रोजी राधानगरी बसस्थानकाच्या शेजारी असणाऱ्या बी एस एन एलच्या इमारतीमध्ये सुरू करण्यात येणार असून त्यासाठी राधानगरी तालुक्यातील नागरिकांनी त्याची नोंद घेऊन सहकार्य करावे असे आवाहन राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी केले आहे.
राधानगरी तालुका कार्यालयाची नवीन इमारत बांधण्यासाठी निधी दिलेला आहे. त्याच्यामुळे नवीन इमारतीचे बांधकाम लवकरच सुरू होणार आहे.